गोमाई व सुसरी नदीच्या संगमस्थळी असलेल्या उंटावद तालुका शहादा येथील रोकडमल हनुमानाची यात्रा चौदा नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. त्यानिमित्तानं येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर व्यवस्थापनानं सुविधा उपलब्ध करून जय्यत तयारी केली होती. सुमारे चारशे ते पाचशे वर्षापूर्वी गोमाई नदीच्या पुरात वाहून आलेल्या हनुमान मूर्तीची प्रतिष्ठापना ग्रामस्थांनी केली होती. परिसरातील जागृत देवस्थान म्हणून उंटावद येथील मंदिर परिसरात प्रसिद्ध आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार बारा वर्षापूर्वी करण्यात आला असून मंदिराची उंची सुमारे एकावन्न फूट असून पन्नास बाय चाळीस फूट असे दोन हजार चौरस फुटाचे आकर्षक व भव्य मंदिराची दक्षिणात्य पद्धतीने उभारणी करण्यात आली आहे. मंदिराजवळ भक्त निवास व धर्मशाळा बांधण्यात आली आहे. मंदिराच्या सभोवताली बगीचा तयार करण्यात आला असून यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी गुरुवारी यात्रा भरली होती. यात्रा भरण्या अगोदर आणि संपल्यानंतर मंदिर परिसरातील साफसफाई ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली होती. Prashna Chinha News network, Shahada.